नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आजचं आपलं लोडिंग पुण्यासाठी, पुणे शिरूरसाठी लोडिंग होतं आहे आणि आपल्याला 150 आंबा 18-18चा भरायचा आहे. 18-18 म्हणजे 40 किलोची बॅग आहे. 40 गुणिले 150 जर केलं तर जवळजवळ 6 टन माल होतोय आणि ही 6 टनाची गाडी आपल्याला पुण्यासाठी भरायची आहे, शिरूरसाठी. आता कालच आपली गाडी काल 2 दिवसापूर्वी करंदी शिरूरला गेली होती. आता तिथंच हे लोकेशन आहे, तर त्यांच्यासाठी आपण शिरूरसाठी हा आंबा भरत आहोत आणि हा 18-18चा म्हणजे 3-3.5 वर्षाचा आंबा आहे. आणि बघू शकतो की आपण असा सिलेक्टेड आंबा काढलेला आहे आणि अशी सिलेक्टेड झाडं काढून ठेवून मग आपण गाडी लोडिंग करतोय. आता इकडे बघू शकतो आपला इकडे प्लॉट आहे, त्यातली ही झाडं काढलेली आहेत. आता इकडे ही 60 किलोच्या बॅगमधली आहेत आणि इथं 40 किलोच्या बॅगमधला हा जे दिसतंय समोर ते आहे. आणि त्यानंतर आज रोजी आपण आता हे लोडिंग करायला घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय अशा पद्धतीने हे आहे. आता नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे आपली. आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीत मिळतात आणि सर्व रोपं ही खात्रीशीर मिळतात. आणि आपण जी रोपं दिलेलं आहे त्याला कन्सल्टिंग आपल्याकडनं राहत असते, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. आता शेतकऱ्यांना घन पद्धतीने लागवड करायची आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे 1 वर्ष 2 वर्षाचा बारका आंबा पण आहे. आता ह्या शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती रस्त्यामध्ये जात आहे आणि त्यासाठी त्यांना हे आपण नियोजन दिलेलं आहे. आता पुणे सासवड एअरपोर्ट असेल किंवा समृद्धी महामार्ग असेल किंवा अजून बऱ्याच ठिकाणी काय ज्या जमिनी ॲक्वायर होत आहेत गव्हर्नमेंट थ्रू, तर त्यासाठी शेतकरी झाडं लावून नुकसान भरपाईसाठी अशी तयार झाडं लावतात. आता बघू शकतो यांचा एक सर्वे 6 महिन्यानंतर सर्वे होणार आहे, तर त्यासाठी आपण ही झाडं भरत आहोत. आता अशा पद्धतीनं ही तयार झाडं 60 किलो 40 किलोच्या बॅगमधली केशर आंबा, प्युअर केशर आंबा आहे. म्हणजे उद्या जरी जमीन ॲक्वायर नाही झाली काय कारणास्तव तरी आंबा हा लागणारच आहे याला गॅरंटेड केशर, कारण कलमी रोप भरतोय, बियाचं रोप देत नाही आपण. तर मित्रांनो बघू शकतो अशा पद्धतीनं आता हे अशा पद्धतीची चांगल्या क्वालिटीची रोपं, बेस्ट क्वालिटी. आता आपल्या इथं झाडग्यांना आहेत सेल्समन, तर बघू शकतो आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. अण्णा मोजून व्यवस्थित भरा, तक्रार परत आली नाही पाहिजे. हां, व्यवस्थित मोजून घ्या थप्पीवर. तर आता बघू शकतोय झाडं जास्त असली की थप्पीवर मोजतोय. आता 18ची थप्पी झालेली आहे. आता टोटल 150 आंबा भरायचा आहे आपल्याला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सर्व नियोजनबद्ध. आता इकडे एक आपली दुसरी गाडी भरायची चालू आहे. 35 एकरात नर्सरी आहे, 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. आता काल आपण ठेंगडे साहेबांसाठी वैजापूरला झाडं भरलेली आहेत, ती गाडी अनलोडिंग करायची चालू आहे वैजापूर संभाजीनगरमध्ये. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे काम चालतं आहे आपल्या नर्सरीमध्ये. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय आणि रोपं घरपोच मिळवू शकताय. आणि येत असताना कॉल करून या, म्हणजे सविस्तर भेट होते, माहिती मिळते. कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड असू द्या किंवा वनशेती असू द्या, मसाल्याची झाडं लावायची असू द्या किंवा कोणतंही तुमचं गार्डनिंगचं काम असू द्या, याची सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. एक वेळ नर्सरीला व्हिजिट करा. आणि नर्सरी शासन मान्यता आहे, त्यामुळं अनुदानला बिल मिळते. ज्या भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या विविध योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या फळबाग लागवडीसाठी असतील, वनशेतीसाठी असतील, सामाजिक वनीकरणाच्या पण काही ज्या रोजगार हमी वगैरे ह्या ज्या आहेत योजना, त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीनं हा आंबा लोडिंग चालू आहे. तो 3-3.5 वर्षाच्या पुढचा आंबा आहे. खात्रीशीर रोपं, गॅरंटेड रोपं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.